महानगरपालिका प्रशासनाचा, महानगरपालिका प्रशासनाचा, स्मार्ट सिटी का
खड्ड्याची सिटी,
स्मार्ट सिटी का, स्मार्ट सिटी का, महानगरपालिका आयुक्ताचा, सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
सोलापूर की और स्मार्ट सिटी का, स्मार्ट सिटी का, स्मार्ट सिटी का, सोलापूर महानगरपालिकेचा. सोलापुरातील खड्डे तात्काळ, सोलापुरातील खड्डे तात्काळ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
सोलापूर महानगरपालिकेचा, सोलापूर महानगरपालिकेचा, सोलापूर महानगरपालिकेचा. गेल्या वर्षभरापासून सोलापूर शहरामध्ये जवळपास सोलापूर शहरातील सर्वच रस्त्यावर महानगरपालिकेच्या भोंगळ नियोजन कारभारामुळे प्रत्येक ठिकाणी एकाच वेळी काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे या सोलापूर शहरातील प्रत्येक रस्त्यावर खोदाई करून रस्ता उखडण्यात आलेला आहे. त्याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना, सोलापूरवासियांना होत आहे. त्याचबरोबर सोलापुरातून बाहेरच्या गावावरून आलेल्या नागरिकांमध्ये असा संभ्रम निर्माण होत आहे की सोलापूर सिटी ही स्मार्ट सिटी आहे की खड्ड्याची सिटी आहे. कारण ते जर सोलापूर शहरामध्ये आले असता त्यांना सगळीकडे खड्डेच खड्डे नजरेस पडत आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना सोलापूर स्मार्ट सिटी आहे की खड्ड्याची सिटी आहे, त्यामुळं आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी सोलापूर सिटी नव्हे तर खड्ड्यांची सिटी असं उपरोधात्मक आंदोलन महानगरपालिकेच्या वतीने या खड्ड्यामध्ये उतरून केलेले आहोत. आगामी काळामध्ये जर महानगरपालिका आणि आयुक्त प्रशासनाने लवकरात लवकर सर्व रस्त्यातील खड्डे बुजवून रस्ते पूर्ववत जसे आहेत तसे चांगल्या दर्जाचे नाही केल्यास तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने अजूनसुद्धा याच्यापूर्वी याच्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन महानगरपालिकेत करण्यात येईल. संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मुख्य बाजारपेठ असलेल्या खड्ड्यामध्ये उतरून आम्ही सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरुद्ध आज खड्ड्यात उतरून आंदोलन करीत आहोत. गेल्या वर्षभरापासून सोलापुरातील प्रत्येक चौकातील खड्डे रस्ते खड्डेमय झालेले आहेत आणि तसल्यातच ड्रेनेजच्या कामासाठी चांगले रस्ते खोदून ते उखडलेले दिसत आहेत. त्यामुळं सोलापूर शहरवासियांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. त्याचबरोबर जे बाहेरील प्रवासी सोलापूरात येतात त्यांच्या निरीक्षण असं आले की प्रत्येक कुठेही जाऊ द्या, कोणाच्या पाहुण्याच्या घरी गेलं तरी खड्ड्यातून बिकट वाट काढत त्यांना जायला लागत आहे. त्यामुळे त्यांची मान, कंबर, पाठ तसेच त्यांच्या वाहनाचे सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे सोलापूर सिटी ही स्मार्ट सिटी आहे की खड्ड्यांची सिटी आहे असा प्रश्न या सोलापूरवासियांना पडलेला आहे. अशा या बेजबाबदार कामामुळे सोलापूरच्या बाहेरील लोकांना असं वाटेल की सोलापूर शहर हे खड्ड्यांचं शहर आहे. ती प्रतिमा सर्वसामान्य नागरिकांच्या मनात निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने त्वरित आमच्या आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर हे जे खड्डेमय शहरातले कामं आहेत ते तात्काळ करावेत आणि सुंदर आणि स्वच्छ चांगले दर्जाचे रस्ते सोलापूरमध्ये करणे गरजेचं आहे. जर महानगरपालिका प्रशासनाने आमच्या मागणी दखल नाही घेतली तर महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेड तीव्र आंदोलन करेल.